योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, अजितदादा पवारांनी काय सांगितलेले आहे, माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य. तर बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे, तर बघा त्या संदर्भात महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्कीच सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची माहिती आहे, काय नवीन अपडेट आहे, ऑथेंटिक अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि लाडक्या ताईंसाठी मोठी अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट आहे. बघा, लाडक्या बहिणींना उरले शेवटचे, बघा लाडक्या बहिणींना उरलेले आहेत शेवटचे दिवस, अवघे काही दिवस. त्यामुळे ऑगस्टचा हप्ता कधी येणार या संदर्भात मोठी अपडेट आहे. बघा, तर लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. ऑगस्ट महिन्याचे शेवटचे 8 दिवस उरलेले आहेत आणि त्या संदर्भात मोठी गुड न्यूज आहे, मोठी अपडेट आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. ऑगस्ट महिन्याचे 8 दिवस उरलेले आहेत, त्यामुळे महिलांच्या मनात प्रश्न निर्माण झालेला आहे की शेवटच्या हप्त्यात पैसे कधी जमा होणार आहेत, काय होणार आहेत. सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता लांबणीवर गेला होता. बघा, ऑगस्ट महिन्याचा हप्ता या महिन्यात देण्यात येणार होता, परंतु त्यानंतर आता हप्ता कधी मिळणार आहे याकडे सर्वांचं महिलांचं लक्ष लागलेलं आहे. ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये कधी मिळणार असा प्रश्न पडलेला आहे. त्यात आता महिलांना महिना संपायला बघा अवघे 7 ते 8 दिवस उरलेले आहेत बघा, परंतु महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत की हप्ता कधी मिळणार आहे, काय मिळणार आहे. संपूर्ण जी माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण. तर गरजेचे आहे की पैसे येत्या 8 दिवसात तुम्हाला महिलांच्या खात्यात जमा झाले नाही तर लांबणीवर जाऊ शकतो हा हप्ता. याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नाही, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर 1500 रुपये तुम्हाला कधी मिळणार त्या संदर्भात मोठी गुड न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे.
सरकारी कर्मचाऱ्यांना अवघे 5 दिवस अगोदर तुम्हाला पगार मिळणार आहे. बघा, आता गणपती उत्सवामध्ये तुम्हाला गणेश उत्सवाच्या काळात आर्थिक अडचणींना सामना करावा लागू नये यासाठी त्यांचे ऑगस्टचे वेतन 26 ऑगस्ट रोजी देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. राज्य सरकारने शासन निर्णय काढून 1 सप्टेंबर रोजी होणारे कर्मचारी व अधिकाऱ्यांचे वेतन 26 ऑगस्ट रोजी देण्यास सरकारकडून जे आहे ती विनंती देण्यात आलेली आहे. बघा, मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे बघा, तुम्हाला जे 1500-1500 रुपये आहे ते लवकरच अकाउंटमध्ये जमा होणार आहेत आणि ही सर्वात मोठी गुड अपडेट आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका, कारण लाडक्या बहिणींसाठी अतिशय नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर ही सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर महाराष्ट्र शासनाने लाडक्या ताईंना चांगलं गिफ्ट आता गणेशोत्सवामध्ये ते देणार आहेत. ऑगस्ट महिन्याचे पहिले पैसे जे आहेत ते जमा करायला सुरुवातसुद्धा केलेली आहे. तर कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होणार आहेत आणि तुमचा जिल्हा कधी म्हणजे तुम्हाला पैसे किती मिळणार आहेत आणि त्या संदर्भात महत्त्वाची व्हिडिओ हा, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर बघा, बहुतेकांना 1500-1500 आलेले आहेत, तर तुम्हालासुद्धा लवकरच खात्यामध्ये हे पैसे लवकरच जमा होणार आहेत. बघा, आता जास्तीत जास्त ज्या अपात्र बहिणींची संख्या आहे, अपात्र बहिणीच्या बोगस लाडक्या बहिणी ज्या आहेत ते पुणे जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त आढळले आहेत. बघा, पुणे जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त बोगस लाडक्या बहिणींचे अर्ज आढळले आहेत. त्यामुळे बघा, एवढ्या मोठ्या शहरांमध्ये एवढे अर्ज आढळले आहेत, तर बाकी जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये अजून किती लाडक्या बहिणी, 26 लाखापेक्षा जास्त बहिणी ज्या आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत. त्यामुळे सरकारने आता बघा कडक हे केलेलं आहे आणि शासनाने आता लाडक्या बहिणींना बघा जे गिफ्ट आहे ते तुम्हाला गणेश उत्सवाच्या शुभ मुहूर्तावर हे गिफ्ट मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठं नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. ज्यांना ज्यांना अजूनपर्यंत पैसे आले नाहीत तर त्यांना 2 हप्त्याचे 3000 रुपयेसुद्धा मिळू शकतात. ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत. तर बघा, सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण हा जो हप्ता आहे जुलैचा हप्ता तुम्हाला मिळालेला आहे. ऑगस्टचा हप्त्यासंदर्भात सर्व महिला वाट बघत आहेत, कधी मिळणार आहेत, काय मिळणार. तसंच जुलैचा हप्तासुद्धा तुम्हाला लेट मिळाला आहे, परंतु ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तो तुम्हाला दाट येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.